माघी गणेश जयंती, गणपतीच्या कानात बोला हे दोन शब्द. कितीही कठीणातील कठीण इच्छा असू द्या, ही तुमची पूर्ण होणारच. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. 22 जानेवारीला माघी गणेश जयंती या दिवशी तुम्ही आरती आणि उपवास धरून थांबणार असाल तर खूप मोठी संधी तुम्ही गमावत आहात. मित्रांनो, शास्त्रामध्ये आणि प्राचीन हस्तलिखांमध्ये एका अशा गुपिताचा उल्लेख केला आहे जो सामान्य माणसाला कधीच सांगितला जात नाही. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अशा दोन शब्दांबद्दल सांगणार आहे जे या गणेश जयंतीला बाप्पांच्या कानात बोलताना तुमची कठीणातील कठीण इच्छा अवघ्या काही दिवसात पूर्ण होईल. तुमचं नशीब कितीही खराब असू द्यात, गरिबाने तुम्हाला घेरलेलं असू द्या किंवा तुम्हाला शत्रू त्रास देत असोत, हे दोन शब्द तुमचे संपूर्ण आयुष्य बदलण्याची ताकद देतात. हे शब्द कोणते आहेत? ती बोलण्याची एक अत्यंत पद्धत आहे, ती चुकली तर परिणाम मिळत नाही. ते शब्द मी या व्हिडिओमध्ये एका विशिष्ट वेळी सांगेन, त्यामुळे एक सेकंदही वेळ वाया न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, 22 जानेवारी 2026 मधील गणेश जयंती अतिशय खास आहे, कारण या दिवशी गजकेसरी योग आणि रवी योग याचा दुर्मिळ संगम होत आहे. असा योग छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात किंवा पेशव्यांच्या काळात आला होता, तेव्हा मोठ्या विजयाची प्राप्ती झाली होती. म्हणूनच या दिवशी केलेले उपाय हे इतर दिवसांच्या तुलनेत 1000 पटीने अधिक फळ देतात. मित्रांनो, तुम्ही गणपतीच्या मूर्तीकडे नीट पाहिलं आहे का? बाप्पांचे कान मोठे का असतात? कारण तो जगाचं दुःख ऐकून घेतो. पण गणेश जयंतीच्या दिवशी रात्री 9:42 ब्रह्मांडात एकाच आयोग जोडून येत आहे, जेव्हा बाप्पांचा कर्णद्वार सिद्ध होतो. तुम्हाला माहीत आहे का गणपती बाप्पांच्या कानात बोलण्याची प्रथा कुठून आली? जेव्हा पार्वतीने गणेशाला सर्व विद्या शिकवल्या तेव्हा तिने त्याच्या कानात एक बीजमंत्र सांगितला होता. तो मंत्र ऐकल्यावरच गणेशाला विघ्नहर्ता ही पदवी मिळाली. तोच क्षण पुन्हा या गणेश जयंतीला आपण कसा अनुभवू शकतो हे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. बाप्पांच्या कानात बोलण्यापूर्वी तुम्हाला तुमच्या डाव्या हातात थोडे पिवळे तांदूळ म्हणजेच अक्षता ठेवायचे आहेत. त्यावर उजवा हात ठेवून 108 वेळा बाप्पांचा जप करायचा आहे. यामुळे तुमच्या हातामध्ये एक ऊर्जा निर्माण होईल आणि ती ऊर्जा घेऊन तुम्हाला बाप्पांच्या कानात ते दोन शब्द बोलायचे आहेत. त्या दोन शब्दांकडे जाण्यापूर्वी तुम्हाला 10 असे उपाय करावे लागतील जे तुमच्या घराची जमीन तयार करतील. जर जमीन सुपीक नसेल तर बी पेरून उपयोग नाही. तसेच जर तुम्ही हे 10 उपाय केले नाहीत तर त्या दोन शब्दांचा प्रभाव पडणार नाही.
चला त्याआधी जाणून घेऊया ते 10 महा उपाय कोणते आहेत. उपाय नंबर 1, दुर्वांची जोडी अर्पण करण्याची योग्य पद्धत. बाप्पांना दुर्वा खूप प्रिय आहेत हे सर्वांनाच माहीत आहे. पण 22 जानेवारीला 21 दुर्वा घेताना त्या जोड स्वरूपात असाव्यात. प्रत्येक जोडी अर्पण करताना ओम गण गणपते नमः हा मंत्र म्हणायचा आहे. यामुळे कामातील सर्व अडथळे, जीवनातील अडथळे दूर होतील. उपाय नंबर 2, शेंदूरचा टिळा. बाप्पाला शेंदूर खूप आवडतो. या दिवशी बाप्पाच्या पायाखालचा थोडासा शेंदूर आपल्या अनामिका बोटाने काढून घ्या आणि आपल्या कपाळावर किंवा घराच्या मुख्य दाराच्या दरवाजावर लावा. घराच्या मुख्य दरवाजावर लावताना त्या शेंदुराने स्वस्तिक काढा. त्यामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा आणि आपल्या घरामध्ये येणारी अलक्ष्मी कायमची संपून जाईल. उपाय क्रमांक 3, गूळ आणि खोबऱ्याचा नैवेद्य. जर तुमच्यावर कर्जाचा डोंगर असेल तर गणेश जयंतीला पिवळ्या रंगाच्या कपड्यावर थोडा गूळ आणि खोबरे ठेवून बाप्पाला अर्पण करा. नंतर ते गाईला खाऊ घाला. धनप्राप्तीचे मार्ग मोकळे होतील. उपाय नंबर 4, लाल जास्वंदाचे फूल, जे की गणपती बाप्पांना लाल रंग अतिशय प्रिय आहे. बाप्पांच्या हृदयाच्या ठिकाणी एक लाल जास्वंदाचे फूल अर्पण करा आणि तुमच्या मनातील इच्छा बोला. हे फूल दुसऱ्या दिवशी आपल्या तिजोरीत नेऊन ठेवा. उपाय नंबर 5, मोदकाचा संकल्प. शक्य असल्यास 21 मोदकाचा नैवेद्य दाखवा. जर शक्य नसेल तर किमान 5 मोदक गरिबांना दान करा. अन्नाची कमतरता कधीही तुम्हाला भासणार नाही. उपाय नंबर 6, अभिषेक करा. अभिषेक करताना पाणी आणि दूध याने अभिषेक करा. तुमच्या घरी छोटी मूर्ती असेल तर शुद्ध पाणी आणि कच्च्या दुधाने अभिषेक करा. यामुळे मनातील अशांती दूर होते आणि घरातील कलह थांबतो. उपाय नंबर 7, पिवळ्या रंगाचे वस्त्र. या दिवशी स्वतः आपण पिवळे रंग म्हणजेच पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करा आणि बाप्पालाही पिवळे उपरणं अर्पण करा. पिवळा रंग हा समृद्धीचे प्रतीक आहे. उपाय नंबर 8, तुळशीची पाने. लक्षात ठेवा, गणपतीला तुळस अर्पण करत नाहीत, पण गणेश जयंतीला फक्त एकाच रूपात तुळस वापरता येते, ती म्हणजे बाप्पांच्या चरणी ठेवून. ती नंतर आपल्या आंघोळीच्या पाण्यात टाकावी. याने शरीरातील रोगराई दूर होते. उपाय नंबर 9, दक्षिणावर्ती शंख. पूजेच्या वेळी गणपतीसमोर दक्षिणावर्ती संकट म्हणजे दक्षिणावर्ती शंख ठेवा. त्यातील पाणी घरभर शिंपडा. यामुळे लक्ष्मी स्थिर राहते. उपाय नंबर 10, अथर्व शीर्षाचे पठण. या दिवशी 108 वेळा किमान 11 वेळा तरी श्री गणेश अथर्व शीर्ष पठण करा. यामुळे तुमची कुशाग्र बुद्धी होते आणि निर्णय घेण्याची क्षमता त्वरित वाढते. मित्रांनो, आता वेळ आली आहे सर्वात मोठ्या रहस्याची. 22 जानेवारीला 2026च्या रात्री किंवा संध्याकाळी जेव्हा चंद्रोदय होईल तेव्हा तुम्हाला बाप्पांच्या मूर्तीसमोर जायचे आहे.
तिथे गेल्यानंतर शांत बसा, डोळे मिठा, बाप्पांच्या उजव्या कानावर आपला हात ठेवा, स्पर्श न करता जवळ धरा आणि अत्यंत श्रद्धेने ते 2 शब्द बोला. ते 2 शब्द आहेत सिद्धी आणि बुद्धी. हो मित्रांनो, सिद्धी म्हणजे यश आणि बुद्धी म्हणजे विवेक. जेव्हा तुम्ही बाप्पांच्या कानात या 2 शब्दांचा उच्चार करता तेव्हा तुम्ही बाप्पांच्या दोन्ही शक्तींना आवाहन करता की हे 2 शब्द बोलल्यानंतर आपली इच्छा सांगा. हे 2 शब्द बाप्पांच्या हृदयातून निघालेले आहेत, त्यामुळे ते थेट त्यांच्यापर्यंत पोहोचतात. हे करताना कोणालाही सांगू नका, हे पूर्णपणे गुप्त ठेवा. हे 10 उपाय तुमच्या आयुष्यातील अडथळे दूर करतील. पण लक्षात ठेवा, उपाय करताना मनात कोणाबद्दलही वाईट विचार आणू नका. आता आपण त्या क्षणाकडे वळतोय ज्याची तुम्ही वाट पाहत होता. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंटमध्ये ओम गण गणपते नमः नक्की लिहा. 22 जानेवारीच्या रात्री जेव्हा संपूर्ण जग झोपलेले असते किंवा शांत असते तेव्हा तुम्हाला बाप्पांच्या समोर जायचं आहे. हा उपाय तुम्ही मंदिरात जाऊन करू शकता किंवा घराच्या मंदिरात म्हणजे घरच्या घरीसुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. घरी उपाय करायचा असेल तर तिथे एक दिवा लावा, हातामध्ये थोड्याशा अक्षता घ्या आणि तुमच्या मनातील जी इच्छा आहे ती खूप दिवसांपासून तुमच्या मनामध्ये अपूर्ण आहे ती मनात आठवा. आता बाप्पांच्या मूर्तीच्या उजव्या कानाजवळ जा, आपला उजवा हात ओठांवर ठेवा जेणेकरून तुमची श्वास मूर्तीला लागणार नाही. आता मी ते 2 शब्द सांगणार आहे, ते तुम्ही 2 शब्द नीट ऐका. ते 2 शब्द आहेत रिद्धी आणि सिद्धी. हो मित्रांनो, तुम्हाला वाटलं असेल हे खूप सोपं आहे, पण थांबा, फक्त हे नाव नाही तर हे शब्द उच्चारताना तुम्हाला तुमच्या जिभेचे टोक टाळ्याला म्हणजेच टाळूला लावून अतिशय सूक्ष्म आवाजात बोलायचं आहे. रिद्धी म्हणजे समृद्धी आणि सिद्धी म्हणजे कार्यपूर्ती. जेव्हा तुम्ही हे 2 शब्द बाप्पांच्या कानात सांगता तेव्हा तुम्ही बाप्पाला त्यांच्या शक्तींची आठवण करून देता आणि नियतीला तुमचं काम करावंच लागतं. हे 2 शब्द बोलल्यावर तुमची इच्छा फक्त एकदाच बोला आणि मागे न बघता निघून या. मित्रांनो, हे गुपित आज मी तुमच्यासमोर उघड केलं आहे कारण मला माहीत आहे की अनेक जण खूप संकटात आहेत, खूप त्रासात आहेत, कष्ट करूनही त्यांना योग्य तो मोबदला मिळत नाही. म्हणूनच मित्रांनो, मी तुमच्यासाठी हा एकदम सोपा उपाय घेऊन आले आहे. हा उपाय करून पहा, याची प्रचिती मलाही आली आहे आणि तुम्हालाही लवकरच येईल. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. ओम नमः शिवाय. ओम गण गणपते नमः.